Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना, सगळ्या भावांना खूप खूप शुभेच्छा. तर आता बघा इकडं माझं काय करणं चालू आहे. इकडं बनवलेलं आहे सांबार आणि चटणी, इकडे डोसा. हे डोसा होतंय का नाही म्हणून मी एक छोटा करून बघितला, कारण का नेहमी काय होतं ह्या तव्याचा प्रॉब्लेम एखाद दुसरं चिकटतं, म्हणून म्हटलं चला आता एक करून पाहूया. आता हे टाकलेलं आहे, दुसरा मोठा डोसा तयार करते. चला या सगळेजण नाश्ता करायला आज. आणि हे पहा इकडे गजानन महाराज, आणि गजानन महाराजांना मी बांधलेली आहे राखी. आणि गजानन महाराज सर्वस्व मानलेलं आहे, बहीण भाऊ सगळे, आई वडील. त्याच्यामुळे मी महाराजांना दरवर्षीप्रमाणे राखी, यावेळेस मी राखी विकत नाही आणली, तर काय केलं, घरी होता धागा, त्याचीच मी बनवली राखी. चला काहीतरी बांधायला महत्त्व आहे. आणि आत्ता माझी आलेली आहे नणंद राखी बांधण्यासाठी. हे बघा नणंदबाई आलेले आहेत. तर आता मी बनवतीये, नाश्ता देतीये.
कांद्याचा कांदे.
हे बघा सासूबाईंना नाश्ता. चला बसा नाश्ता करा. इडली चटणी, हे इडली चटणी नाही, डोसा, डोसा इडली, डोसा केलेला आहे, डोशी चटणी आणि सांबार.
फॅन नाही राहिलं अंगात.
ह्या ना तव्यावरचं बघा आता पुन्हा टाकते.
काही आमचंच नाही राहिलं. मी थकून गेले. तू काय, तुझं तर 88 वय, माझं आत्ताशी 60-65 झालं.
अहो काकू आत्ता थकायला लागलेत,
मग आम्हीच थकून गेलो तर तुझं काय सांगते?
काकू आत्ता थकायला लागलेत.
तुझं करायला सगळे तरी आहेत, माझं कोण करणार आहे?
तर आता एक डोसा टाकलेला इकडे, आणि हे आंघोळीला गेले, मी चहा टाकेपर्यंत गेले आंघोळीला. आणि सासूबाई करतात आता नाश्ता.
अजून बरंच आहे.
तुम्हाला पाहिजे का?
नाही, बरंच आहे तुझं पण.
तर नाही, तीन तीन दिले होते की. चला सगळ्यांना नाश्ता दिलाय. इकडे बनवतीये बघा. हो तर मग डोसा डोसा डोसा. आता तवा चांगला तापलाय, नाहीतर मगाशी तवा तापला नव्हता ना, व्यवस्थित होत नव्हते.
बस बस, नको अगं अगं खरंच नको.
एक घ्या ना, घ्या, एवढा पातळ केलेला आहे. तर तो तवा कसा असतो, तो जाड आहे ना, लवकर तापत नाही. हे बघा इकडे चहा पण उकळतोय, अजून त्याच्यामध्ये गवती चहा ते टाकायचं आहे. ह्यांना देते एक, ह्याच्यावर हे टाकलेलं आहे बटर. चला इकडं मी ह्यांना देते.
तुला घे ना मग.
हो घेते की. बघा छान निघाले की नाही. काय म्हणले, पातळ आहे ते, अजून घे पोटभर खा. चहा घेणार ना? हां बाई इकडे करते मी नाश्ता. या सगळेजण नाश्ता करायला. आता चहा बनवते मी, गवती चहा आणलेला आहे, गवती चहाचा चहा बनवते. हे पहा, आणि किचन ओट्यावरचा जरा पसारा. हे पहा इकडे ताट बनवलं आहे मी औक्षणाचं. आता हे माताई करतील औक्षण, राखी बांधतील यांना. तर मी इकडं ताट बनवलं आहे आणि रांगोळी काढती आहे. काढते मी दारामध्ये तशीच रांगोळी. हे बघा अशी रांगोळी काढली आहे. सासूबाई म्हणतात छान काढली रांगोळी. असंच मी आपली मनाने काही आपलं रेखाटायचं. <laughs> तर चला आता औक्षणाची तयारी केलेली आहे मी. आम्हाला काय बघा ह्यांना बरं नसल्यामुळे बाहेर जाणं पण नाही झालं, हेमाताईंना काही आणणं पण नाही झालं.
अगं जाऊ दे ग, काय आणायला पाहिजे असं काही नाही.
अहो काल रात्री नाही, काल रात्री जाऊ म्हटलं, हे आजारी, हां परवा दिवशी मुंबईला.
नाही नाही, काही नाही, काही नाही. काही आणणं आणणं नेणं असं काही नाही.
नाही नाही तसं नाही, पण ह्यांना काल रात्री म्हटलं, पण हे झोपूनच होते, इंजेक्शन घेऊन आले. मग प्राजक्ताला बरं नाही, प्राजक्ताला विचारलं मी प्राजू येते का, तर म्हणली अगं मम्मी मला काय व्हायला लागले, म्हणली बाई डोकं दुखायला लागलंय, म्हणली का काय नस पाठ दुखायला लागली म्हणली मला.
हा. असं काही नाही.
ती म्हणली मला बरंच नाही मम्मी, काय करू, मग मी येऊ शकत नाही. म्हणली आज जाऊ, म्हणली होती उद्या रक्षाबंधनच्या दिवशी जाऊ. ते मग दे
नाही नाही नाही, जाऊ दे काय नाही.
हेमाताईंना काय आणायचं आणू दे, कॅशच देऊ. घेतलं का? हे बघा हेमाताईंनी आणलेले स्वीट, गुलाबजामुन आणलेले आहेत बघा.
हो हो हो.
तर आता हे देते त्यांना.
कुठल्याही पर्यावरणाची समस्या निर्माण झाली हा इशाराही त्यांनी यांनी दिला.
त्या थर्ड प्लॅन्टमध्ये अनेक प्रकारचा बेरोजगारीचा प्रश्न सुटणार आहे आणि मोठ्या प्रमाणात तिथे
चांगली तब्येत राहू दे.
आता तब्येतच मागायची देवाकडे,
हो, त्याचं काही नाही, दुसरं
कामधंदा मिळणार आहे.
मग काय.
त्यामुळे त्या प्रोजेक्टला आम्ही
महत्वाचं नाहीये. तब्येत महत्वाची.
एवढ्या तर सारखे आजारी पडालेत.
सपोर्ट करतो आणि तशा पद्धतीत त्या कंपनीच्या मॅनेजमेंटने आम्हाला तशा प्रकारे आश्वासन दिलं की कोणत्याही प्रकारचं प्रदूषण या प्रोजेक्टमध्ये नसणार आहे आणि त्यामुळेच आम्ही या कंपनीच्या प्रोजेक्टला आम्ही सपोर्ट करतोय आणि.
पुढे बांधतो.
हा मोठा आहे त्यांचा.
अमृतानंदचा हात. चांगली तब्येत राहू दे बाबा, छान कर.
तुम्हाला काय पाहिजे ते आणा, आमच्याकडनं नाही हे झालं, जाऊ दे. चला आम्ही निघालो तर रसिकाकडे, पिल्लूकडे निघालो. हे मी आणि हेमाताई. चष्मा घालायचं विसरलं, तरी म्हटलं काय राहिलं आहे माझं. चला चष्मा घातला, एका हाताने घातल्यामुळे तसं. चल
नाही तू
आई 11:30 11:15. अहो येताना दार हे करून या. हे ना टीव्हीचं हे नाही लावलं का? 1202 ह्यांचं. हां लावलंय. चला आम्ही निघालो रसिकाकडे. आणि हेमाताई गाडीमध्ये ना गिफ्ट, हेमाताई गाडीमध्ये गिफ्ट ठेवून येतात, स्वीट गिफ्ट. कारण का त्यांनी ना सायलीकडे जातील, पुतणीकडे माझ्या, आणि भावाकडे पुन्हा दुसऱ्या म्हणजे माझ्या मोठ्या दिराकडे जातील ना. चला अवतारात आहे तशा अवतारात निघाले आपले. नुसतं सकाळपासून केस वरतीच बांधलेले असतात कामाच्या गडबडीत. त्याला रसिकाची गाडी पण दाखवता येईल हेमाताईंना. चला आल्या पण अजून आल्या आल्या मागून हेमाताई.
बांध. आण म्हणा, आण. आण म्हणा, आण मला घालायचं आण.
सेम सेम अशीच आहे, अशीच होती.
बारकं होतं असं.
गगू
काय ग खमणलं ना बाळाला.
आत्यानी खाऊ आणलाय पिलूला. जी निनांशला राखी बांधून आले. हे बघ निनांशला किती सुंदर राखी आणली.
राखी दे ग आम्हाला.
हे घे, हे बघा.
तू पहिले ओवाळ ना मग राखी.
I I I I I I
हां
आतू आजीने आणली
I काढते.
<laughs> सगळेजण
बरं.
लावलं त्याला.
राखी.
राखी कुठे ठेवली?
हे काय तिच्या हातात दिली ना, दिली बाळा,
पिल्लू ग पिल्लू.
वाटतं दिली.
दिली दिली. ते फक्त तिथलं एक देते खायला, नंतर खायला घालेल तो.
त्याला जास्त नको देऊ हं.
त्याला खोकला आहे ना.
हो हो
खोकला म्हणजे झोपला खाऊ खाऊ रात्री 4 वाजता.
हा.
हे पकड का.
ते पकड.
नकोच देऊ त्याला.
झालं काय? ठेवून द्यायचं का?
हां मग देवाच्या इथे ठेव ना, खाली अक्षदा टाक.
अरे वा, गोड गोड राखी आणली रे आतू
अरे वा बघा आता निनांशी आज हात भरणार आहे का?
हा, पण लूज करू जरा. हा.
कशी राखी बघू आम्हाला हो.
अरे वा.
नाजूकशी छान छान आहे ना, बघू पण नाजूकशी छान छान राखी.
घाल तुझं बोट एक म्हणजे त्याला.
हा.
वा वा, गुग्गी गुग्गी माऊ माझी सुंदरी ग.
आमची रसिका लहानपणी रडायची, मला सक्का भाऊच का नाही म्हणून.
हो.
मला नंतर भाऊबीज रक्षाबंधनला आठवण येते रसिकाची मला. अहो तसं नाही, बांधून घेऊन ये मध्ये, तसं बांधून ये,
पाय पड, पाय पड.
तुला पण
आजीचे पाय
तसं नाही, तसं बांधून ये.
नाही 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 नाही, आहे तसं नाही घ्यायचं.
आईला दे, आईला दे. नाही,
पाया पड,
पड, आजीचे पाय पड,
याच्यासाठी नाही राखी
पाया पड.
ए, असू
पाय पड,
नाही
बांधत तर छोटू आहे म्हणून.
दे.
आ राहू दे,
पाय पड बाबू, बाबू
ए दे आजीला दे, असू दे. आम्ही काय
अगं
आव राहू दे, पाया पड,
जास्त नाही दिलेत ग आजी आमच्या.
बाय, पाय पड बाबू,
धर.
पाया पड सोना.
आजीचे पाय पड ना.
बघा कसं छान पाया पडतो
अरे
अगं माझ्या
बघा बरं.
बापरे.
पिल्लू ग, सोनं माझं.
ना गली आता.
आजी
मम्मा आणि डॅडूला जायचंय बाहेर.
राहतो वाटतं ते कोण.
पण आपल्या तो अर्थोय
हा बघा कसं ओरडते बाता.
हो का?
का नाही बोलत मोठ्याने असं?
लोकांना वाटतं का
हा काय बोलतो?
काय तरी चालू
थांब ना मला. आम्ही आता
कुठून आलो कुठे?
अगं इथं असं
इकडून आलो.
दादू आला का?
विरांशी गाडी दाखवायला चाललो आम्ही.
रशिका माऊला मी घेऊन जाणार आहे माझ्या रशिका माऊ.
खाली पाणी. हा हा, कुठलं पाणी आहे?
येतोय दादू, येतोय येतोय येतोय.
मी
कुठलं जायचं?
गळते का? नाही ग, इकडून गळते का. चला आम्ही आता आमच्याच बिल्डिंगच्या खाली पार्क केलेली गाडी. बघू आता काय आल्या काय मावशी, काय माहिती. मावशी 11:30 लवकर येत नाही, 11:30 शिवाय.
मी रशिका माऊला घेऊन जाऊ, घेऊन जाऊ का बरं?
चला आता आम्ही रसिकाची गाडी पाहायला चाललो, आत्याला दाखवायला, माझ्या नंदेला हेमाताईंना दाखवायला चाललो आहे.
फिरायचंय. मी तिला सांगते ना माझ्या घरी चल.
घेऊ का आत्या? मला माहित नाहीये. दाखवा आत्याला कुठली गाडी आपली आहे.
आता विरांश दाखवेल गाडी आहे त्यांची, न्यू गाडी कुठे आहे ते
कुठे बघ बरं. हा
आता बघू. हा तो
व्हाईट कलरची का आपली आता गाडी?
पार्किंग आपली आहे का?
कुठली गाडी तुमची, कुठली गाडी तुमची नक्की कुठली आहे?
ही आहे का? नक्की का? नक्की
4246 सांग सांग.
चांगला आहे नंबर.
हां 4246.
चल चल, आपण एक चक्कर मारू.
हां 4246. हां 4246.
4 2 4 6.
ब्ल्यू आहे का ब्लॅक आहे का?
Blue
Bluish black आहे.
blue आहे. हा नाही नाही, पण ब्ल्यू आहे, छान आहे.
ते दिसतं ब्लॅक. हा
अरे माझ्या बाप्पा,
<laughs>
माझ्या माईची आहे, माझ्या माईची आहे रशी.
मग मीनाक्षी आहे माझी ती.
ए ये तू ये, पडलंस तर पुढे मग मागे जागा नसेल तर पुढे ये.
काय? हां बस.
ये ना मग बस.
येतो का बघू आपण दोघं.
विनायक येणार आहे का? मग या, मला गाडीचं ओपनच करता येत नाही तुझ्या.
Sorry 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 sorry.
असं जशी काय, अगं ते ॲटोमॅटिक आहे ना, त्याच्यामुळे तुला.
ती पुढे जाते गाडी. ए थांब, पडला म्हणल्यावर काय?
बघा आम्हाला मारती मस्तपैकी. बघा नीना पण, नीना हे बघ मम्मा कशी छान गाडी चालव आणि तो उगीच ओरडतोच ओरडतो आपला. मस्त मस्त चक्कल मारली की नाही?
बस बस बस, चक्कर मारून आणली बघ मम्माने छान.
मग येते मम्माला.
ते नाही पार्किंग करू.
हा ना,
चला आम्ही रसिकाने आम्हाला एक चक्कर मारली. हे मग ते मोबाईल वाजतोय तुमचा.
बोलकी होणार आता.
हो हो चालेल. हो चला मग आता आज काय झालं बघा, माझी नणंद इथनं निघाली आणि नणंद गाडीवरनं पडली. पाऊस येत होता आणि गाडीवरनं पडली. तिला दवाखान्यात हे नेलेले आहेत. आता आता एक्सरे काढायचं त्यांचा गुडघ्याचा. काय ना काय कुटाणा होऊन बसलाय बघा आता. आणि मी आता इकडं रसिकाकडे भाजी पोळी करून घेऊन चालले. रसिकाला जायचं होतं बाहेर, तर हे कुटाणा होऊन बसलेलं आहे. हे बघा मी घरी चालली आता. नणंद आलेली आहे माझी घरी दवाखान्यातनं. यांची लिफ्ट कधीच लवकर हे नसते. मला पायरी पाय मान रसिका त्यांची लिफ्ट ना कधीच अवेलेबल नसते. मला जेव्हा गरज असते ना, चला पटदिशी जाऊ म्हटलं तर. तर आता मी चालले घरी. विरांशला झोपवली इकडे. तर रसिकाच्या सासूबाईंना म्हटलं लक्ष द्या, तिथं अंधार असतो बघा. पाऊस एक येतोय, बारीक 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 चालूच आहे. पाणी चालले आता मी माझ्या घरी चालली. हे होईल ना.
तिला एक नाही, दोघं दोघांचं करू दे, नाही तर काय.
नाही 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 नाही, तसं काही नाही करायचं, काही नाही हो. पण तुम्ही लाईट लावा.
मग काय तर
हे बघा, हेमाताई गाडीवरनं पडल्या.
पायाला
कुठल्या पायाला झालं?
उजवा.
उजवा. अरे देवा, उजव्या पायाला झालंय बघा. तुमचं झालं ना जेवण? तुमचं व्हायचं असेल, तुम्ही जाऊन या.
माझं माहिती.
मावशींचं जेवण व्हायचंय आणि आता ह्यांना पण वाढती जेवायला.
तुझी वाट बघतात.
हो
वाटत होतं काय माहिती माझा काय मला दिवसभर म्हणजे हा, आणि रात्री पण मला झोपच, मी तुला म्हणले ना मला रात्री झोपच नाही लागली, झोपच नाही मला रात्री.
हो का? अरे देवा. हां, पायाला लागले यांच्या. हां, झोप तुम्ही म्हणले नाही का रात्रभर झोप नव्हती.
काय माहिती मला काय असं हे होत होतं आणि झेन काय
काय झालं बाई, काय तरी होऊन बसतं बाई.
म्हणजे काहीतरी व्हायचं असलं की काही असं हे होतं बघ.
हां, असं होतं. अहो मला पण 2-3 दिवस काय ना काय होत असतं बाई. बसा तुम्ही.
उगाचच ये जा ये जा उगाचच ये जा ये जा करायचं.
काय असू दे ना, काय तिथं त्या बसल्यात पिलूजवळ. मी म्हटलं थांबा मी लगेच जाऊन येते, काय ते रिपोर्ट बघूया म्हटलं. फ्रॅक्चर आहे ना आता बघा, ह्यांनाही बरं नाही.
मी तर नाही जाणार मग, मला अशक्तपणा आहे, मग काय.
हां, थरथरत असेल मग. नाही मी करून जाऊन मी जाईन. आहे रसिके सासू आहे ना. पोटभर जेवा तुम्ही.
भाकर काकूंचं चालू आहे. भात वाढू का? हे पा, मी आता ना सासूबाई हे नंदेला ह्यांना जेवायला वाढलं आणि आता पुन्हा चालली विरांशकडे. आता विरांश झोपलेला आहे, आजी विरांशी एकटीच आहे तिथे, म्हणून मग म्हणलं माझं मी डबा तिकडे नेलेला आहे, त्यामुळे मग म्हणलं मी जाते विरांश इथं आणि थोड्या वेळाने पुन्हा माझे मामे सासरे येणार आहेत. बघा मी खाली उतरली आणि थोड्या वेळाने पुन्हा मामे सासरे येणार आहेत माझे. तर सासूबाईंना राखी, सासूबाईंच्या हातनं राखी बांधून घ्यायला तर पुन्हा मला जावं लागेल. आज सारखी हेलपाटेच घालावं लागेल, कारण का रसिकाला जाणं भागच आहे. तिला गिफ्ट आणायचं होतं. आता रसिकाला कसं तिच्या पुतणी म्हणजे पुतणीला, पुतणीच्या हातनं पिल्लूला राखी बांधायची आहे. विरांशला चुलत बहीण आहे ना, तर चुलत बहिणीकडे जायचं आहे, त्याच्यामुळे तिला गिफ्ट घ्यावं लागेल, कपडे काहीतरी गिफ्ट घेऊन येईल. म्हणून म्हटलं तू जा, काही नको टेन्शन घेऊ, मी आहे, मी करेल मॅनेज. आली लिफ्ट इकडची खाली, नाहीतर ना रसिकाच्या इकडची लिफ्ट ना कधीच अवेलेबल नसते. आत्ता बघितलं ना तुम्ही, मी घरी जाताना, माझ्या घरी जाताना मला पायरीने मी खाली उतरले पटदिशी, लवकर जावे या हेतूने. चला तर आता आले. हे पहा किती पाऊस चालू झाला आहे मोठ्यानी, आणि रसिका आणि विनायक अडकलेत पावसामध्ये. खूप जोराचा पाऊस चालू झाला आहे आणि जिथे ते अडकलेत ना तिथं तर ती म्हणली ढगफुटी झाली का काय मम्मी, एवढा जोराचा पाऊस आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं अडकलो आहे. मी म्हणलं अगं इकडं पण चालू झालं आहे आपल्या इकडे, तर आपल्या इथं पण जोरात आता पाऊस चालू झालेला आहे. चला आता मी विरांशकडे आहे, थोड्या वेळाने पुन्हा मला घरी जावं लागेल. नणंद तरी आता त्यांचा रिपोर्ट मगाशी आलेला आहे, फ्रॅक्चर निघालं आहे, म्हणजे त्यांना प्लॅस्टर घालावं लागतं दिसते, पुन्हा त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागेल. चला तर हे काय आज बघा चांगलं ते आले नणंदबाई, हेमाताई चांगल्या आल्या राखी बांधण्यासाठी, आणि काय होऊन बसलं वाटलं पण नव्हतं की हेमाताईंना असं, हेमाताई गाडीवरनं पडतील, लागेल काय होईल, आणि त्यांना पुन्हा दवाखान्यात गाठावं लागेल, फ्रॅक्चर करावं लागेल. चला तर हे ना आज टेन्शनच आलं आहे. हे तर टेन्शनमध्येच आहेत. ते म्हणले मला तर होणार नाही, मला खूप अशक्तपणा आलेला आहे, कारण का हे 4 दिवसापासून आजारी आहेत. तर त्यांना म्हणलं तुम्ही नका टेन्शन घेऊ, तशी वेळ आली तर मी जाईन, मग काय करणार, कोण तर जावंच लागणार आहे आपल्याला, तर करण्याशिवाय गत्यंतर नाही, कारण का ती तुमची बहीण आहे, माझी नणंद आहे. चला तुम्हाला आता अपडेट्स पुढचे देत राहू. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.